मी क- काही वर्षापूर्वी ठाण्याला गेलो होतो आणि तिकडे बघितलं की तिकडे एक लायब्ररी आहे, Indian library, आणि तिकडे मुलं चोवीस तास अभ्यास करतात.
Indian library.
म्हटलं ठाण्याला आहे तर आपल्याला डोंबिवलीमध्ये सुद्धा करायचं असं का माहिती आहे का? मी जेव्हा कॉलेजला होतो किंवा शाळेत होतो तेव्हा अभ्यास करण्यासाठी तिकडे जा इकडे जा म्हणजे बरेच खटपट करायला लागली होती. पण डोंबिवलीच्या मुलांना जिथे ज्यांच्याकडे आज बसून अभ्यास करायला जागा नाही किंवा जागा आहे घरी गोंधळ असतो, आणि दुसरं जेव्हा एकत्र अभ्यास करतो ना तेव्हा तो अभ्यास खूप चांगला असतो. सुरुवातीला थोडेसे प्रॉब्लेम्स आले, कारण ते चोवीस तास चालू ठेवायचे आहे, स्टाफ मिळाला पाहिजे, ओके. त्याच्यानंतर चोवीस तास ते त्या सर्व पंखा लाईट हे सर्व चालू राहणार, मग त्याचं भाडं इलेक्ट्रिसिटी बिल वगैरे हे करायला पाहिजे. पण मी असा विचार केला की मला तिकडनं एक पैसा नाही मिळाला तरी चालेल, पण त्या मुलांसाठी आपल्याला ती लायब्ररी सुरू करायची आहे आणि ती सुरू ठेवली. त्याच्यानंतर आत्तापर्यंत जे आहे कुठलेही जे रीडिंग रूम आपण चालू केले ना ते एका महिन्यामध्ये भरून गेले. आता आपल्याकडे दोन रेडी रीडिंग रूम आहेत आणि दोन्ही रीडिंग रूम तुडुंब भरले. इथे जास्त करून U P S C, M P S C, नंतर सी ए, डॉक्टर आणि इंजिनियर ही मुलं अठरा अठरा तास बसतात.
हम्म.
काही मुलं अशी आहेत ना की घरीच जात नाहीत, तिकडेच आंघोळ करतात, तिकडेच सर्व खाणं पिणं सर्व तिकडे, आणि सकाळी ऑफिसला जातात, परत संध्याकाळी येऊन अभ्यास करतात आणि तिकडेच झोपतात, तिकडे दुसऱ्या दिवशी ऑफिसला जातात. असे बरीचशी मुलं आहेत की जे आज म्हणजे इथे अभ्यासाला आलेले आहेत, पण त्यांचं घर सर्व हे म्हणजे गावाला वगैरे, पण त्यांना हे जे रीडिंग रूम आहे ते सोयीस्कर झालेले आहेत.
बर बर
आणि आपल्याकडनं बरेचसे जे आहेत आज पोलीस किंवा ह्याच्या भरतीमध्ये वगैरे सिलेक्टेड झालेले आहेत, त्याचा फायदा हा चोवीस तासाचा रीडिंग रूमसाठी झालेला आहे.
बर.